नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 13 मार्च 2025, वार गुरुवार. तर या दिवशी आलेली आहे होळी. संपूर्ण भारतामध्ये होळी हा सण साजरा केला जातो. मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी हा दिवस मानला जातो. तर होळीमध्ये वाईट गोष्टींचं दहन करायचं असतं. होळी येण्याआधी आपल्याला आपल्या घरातून काही नकारात्मक गोष्टी बाहेर काढायच्या आहे. तर त्या कोणत्या वस्तू आपल्याला होळीच्या आधी आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपण होळीच्या दिवशी आपल्या घरातून काही गोष्टींचा त्याग करत असतो. आचार विचार सर्वच वाईट गोष्टींचा आपण त्याग करत असतो. घरातील दरिद्री बाहेर काढणं तितकंच महत्त्वाचं आहे. होळी हा दिवस त्यागाचा दिवस आहे आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी येतं धुलिवंदन. तर या दिवशी आपण पितरांची सेवा करत असतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत प्रत्येक सण साजरा करण्याची असते. तर तुम्ही स्वतःच्या घरामध्ये राहत असाल किंवा भाड्याच्या घरात राहत असाल तरीही तुम्ही या गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहे. तर देवघरामध्ये जर खराब झालेले फोटो असतील किंवा काच फुटलेले फोटो असतील, खंडित झालेल्या मूर्त्या असतील, तसेच खूप सारे फोटो असतील तर ते बाजूला काढा आणि चांगले फोटो असतील तर ते बाजूला काढून ते व्यवस्थित ठेवा. आणि फुटलेले किंवा खराब झालेले किंवा खंडित झालेल्या मूर्त्या असतील तर त्या योग्य रीतीने विसर्जित करा. टाक असेल तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये, तर टाक जरी खंडित झाला असेल तर ते देखील तुम्ही बदलून घ्या. त्यानंतर देवघरामध्ये ग्रंथ असतील तर ते त्याचे कवर तुटलेले किंवा फाटलेले असतील तर ते देखील तुम्ही विसर्जित करा आणि नवीन ग्रंथ तुम्ही घेऊ शकता किंवा ते व्यवस्थित ठेवा आणि त्यासोबतच त्याचे पठण देखील करावे. त्यासोबतच किचनमध्ये फुटलेले किंवा चिरलेले भांडे असतील जे तुम्ही वापरत नसाल तर ते देखील तुम्ही घराच्या बाहेर काढायचे आहे. तर यामुळे देखील घरामध्ये नकारात्मकता, दरिद्र येते आणि त्यामुळे याही वस्तू आपल्याला घराच्या बाहेर काढणं खूप गरजेचे आहे. या वस्तूंमुळे देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत असते, दोष लागले जातात. त्यासोबतच घरामध्ये इलेक्ट्रिक वस्तू असतील ज्या बंद पडलेल्या असतील तर त्या नीट करून घ्या किंवा घराच्या बाहेर त्या देखील काढा, त्या घरामध्ये ठेवू नका. त्यानंतर घरामध्ये चावी असेल आणि कुलूप असेल किंवा त्यापैकी एखादी वस्तू जर नसेल तर ते देखील तुम्ही घेऊन या किंवा ते देखील घराच्या बाहेर काढावे. तर यामुळे देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता आणि दोष घरामध्ये निर्माण होतात. त्यासोबतच घड्याळ बंद असेल तर ते देखील नीट करायचं आहे. बंद घड्याळ हे घरामध्ये ठेवू नका. त्यानंतर खुर्च्या असेल तर त्या देखील नीट करून घ्या. त्याचा पाय तुटलेला असेल तर त्या देखील घराच्या बाहेर काढा, त्या देखील घरामध्ये ठेवू नका. तर याने देखील घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दोष लागते, त्यामुळे या देखील वस्तू घराच्या बाहेर काढा. त्यासोबतच घरामध्ये नळामधनं थेंब थेंब पाणी पडत असेल तर तेही नीट करून घ्या. मग ते घरातील कोणतंही नळ असो, बाथरूमचं किंवा किचनचं, तर ते सर्व नीट करून घ्या.
त्यासोबतच बादली फुटलेली असेल तर ती देखील घराबाहेर काढा. त्यासोबतच दरवाजाचा आवाज येत असेल तर त्यावर तेल टाका, आवाज येऊ देऊ नका. त्यासोबतच ज्या चपला असतील त्या तुटलेल्या असतील किंवा ज्या चपला तुम्ही वापरत नसाल तर त्या देखील घराच्या बाहेर काढा. तुटलेल्या असतील तर त्या नीट करून घ्या. तर यामुळे देखील घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता येते आणि दोष देखील लागले जातात. त्यामुळे आपण केलेले सेवेचे फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या गोष्टी पाळणं खूप गरजेचे आहेत. तर या सर्व गोष्टी आपल्याला होळीच्या आधी आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष लागले जाणार नाही किंवा घरामध्ये कोणतीही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करणार नाही.